दुसऱ्याला कोणाला तर आण ना काम करायला.
लग्न करून टाक माझं.
लग्न करून आणल्यावर काय बायको लावता का?
लग्न करून टाक म्हणलं, मग काम घरी नाही ते आपल्या घरी.
हा.
हा.
तुला.
नमस्कार, गुड मॉर्निंग. परत आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण घरीच आहे. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, काल आपण जत्राला गेलतो, आपले मम्मी पप्पा दुसरीकडे जत्राला गेलते. तर आज आता आपण घरीच आहे. आज काय काम नाही, आपण घरीच आहे. तर आपले पप्पा पण बाहेर घरी बाहेर थांबलेत, आपली मम्मी पण बाहेर आहे, तिकडे कपडे धुवा लागली. तर आपली एक सरकार त्याच्या क्लासेसला गेले, तुम्हाला माहीतच आहे. पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपले सरकार क्लासेसला जाते, ते ते लावले होते, म्हणजे मेहंदीचे क्लास लावले. तर एक सरकार इकडं जेवण बा तर बनवायला लागली बरं का. नंतर मित्रांनो, आपण काय आपले ब्लॉग कुणाला आवडते, कुणाला नाही आवडत, तर कुणाला नाही आवडत ते स्किप करू शकता मित्रांनो, कारण की आपण काय कुठं फिरत नाही. काय काय जणांना वाटतंय की बाबा हे घरचे घरीच काय रोजचं तेच ब्लॉग बनवते, तेच करते, काय बाहेर का पाठवत, बाहेरचे कुठला व्हिडिओ काढत नाही, काय नाही, नुसतं ते जत्रे वगैरे तेच काढते नाही. काय काय जणांना असं वाटत असेल तर मित्रांनो, जे कुणाला आवडते त्यांनी बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर कुणाला आवडते त्याने करा मित्रांनो. कुणाला आपले व्हिडिओ आवडते, कुणाला नाही आवडत. तर गाईज, आता आपण घरीच आहे बरं का, आपल्याला आता काय कामं नाहीत. तर मित्रांनो, आज आपण देणार आहे घरचं टूर, जे आपले घरी कोण कोण असते, कोण कोण नाही, तर तेच आपण आता घरी आपलं घर का घरामध्ये काय काय आहे, काय नाही, सगळं आपल्या आज आज आपल्या घराचं टूर करणार आहे मित्रांनो. तर चला मग, आपलं सगळं आता घर दाखवतो तुम्हाला. तर गाईज, तुम्हाला आपण पहिला आपल्या घराच्या बाहेरचं प्लेस दाखवतो, व्ह्यूज दाखवतो तुम्हाला, म्हणजे बाहेर कसं आहे, काय काय कसं आहे. इकडं बाहेरचे लोक आहेत बरं का, हे समोरचे दोपट्यावर दिसत काही परदेशी लोक आहेत, म्हणजे इथं येऊन राहिलं ते, कारण की इथं आपल्यापाशी पाण्याचं सोय वगैरे आहे म्हणून इथंच राहतात त्यांनी. आणि इकडं बघा आपली गाडी, गाडी तर तुम्हाला माहीतच आहे. हे बाहेरनं आपलं घर असं दिसतंय बघा. इकडं प्लॉट आहे, इकडं मागं तिकडं शेत आहे, इकडं पण असं घर आहे इकडं. तर मित्रांनो, हे तुम्हाला दाखवते आपली गाडी, तुम्हाला माहीत आहे. तर इकडं आपली गेट आहे बरं काही. इकडं मम्मी बघा बबल्याला काय करायला लागली, बबल्याचे हात पाय घासायला लागली. तर काय इकडं काय आपले इकडं माल वगैरे आपण सगळं इकडं उतरून लावतो. इकडं बघा, आपलं इकडे पहिला रूम आहे. आणि आपलं घर एक सांगतो तुम्हाला, आपलं घर असं आहे बरं काही, पत्रा शेड आहे, स्लॅबच घर वगैरे तसं काय नाही आपलं. इकडं बघू शकता तुम्ही, इकडं आपलं देवाचं मंदिर वगैरे आणि आपली स्पेशल इकडं देवाचं मंदिर आणि इकडं माल वगैरे ठेवायला ही रूम बनवलेलं आहे. इकडं बघू शकता तुम्ही, इकडं वरती पण माल आहे, इकडं खाली वगैरे माल आहे. सध्या तर आता माल काय आपल्या घरी नाही, माल सगळं संपलेलं आहे. तर इकडं बघा, इकडं बघा मम्मी काय करायला लागली. इकडं पण असं बाहेर आपण माल वगैरे लावलेलं आहे. इकडं इकडं आपण आपल्यापाशी बोर पण आहे बरं काही, समोर तुम्हाला दिसत असेल ते बोर. आता बोरवर आपण बोर घेऊन आपल्याला इथं पाण्याचं लय अडचण होतं. आम्ही पहिलं पाणी नसेल तेव्हा आम्ही गेवराईमध्ये, गेवराई सिटीमध्ये जाऊन टाकी, तिथं टाकीला जाऊन पाणी आणायचो. तर मित्रांनो, आज आपलं हे बेडरूम आहे, आतून घर आहे बरं का. इकडं आपण झोपतो वगैरे, तो कोणी पाहुणे वगैरे आल्यावर.
तर इकडं बघा, हे आपली TV आहे बरं का. दिवाळीच्या टायमाला आपण TV घेतलेली आहे, हप्त्यावर आहे बरं का, कॅश विश काय नाही, तसं हप्त्यावर घेतलेली TV आपण इकडं. तर इकडं आपली पलंग वगैरे इकडं बघा, दाखवण्यासारखं एवढं खास काय नाही मित्रांनो, पण आपण दाखवतो. हे आपलं घर इकडं सगळं, इकडं किचन रूम आमचं. इकडं बघा, आमची सरकार जेवण बनवायला लागली. अजून काय काम, अजून आपल्या घराचं काम लय करायचं बरं का. इकडं परशे टाकायचे, बाहेर कट्टा करायचा अजून. तर इकडं बघा, इकडं आपले पप्पा बघा मोबाईल बघत कमी कंटिन्यू आपले पप्पा मोबाईलच बघत बसतात, कारण काय माहीत आपल्याला त्यांनाच माहीत आहे. मोबाईलमध्ये बघितलं नुसतं असं चांगलं वाटतं असं त्यांना. इकडं बघा आपल्या वरती इकडं असं बाथरूम वगैरे आहे. इकडं तुम्हाला आता बाथरूम पण दाखवू शकत नाही. इकडं बघा बाथरूम. आणि इकडं आपल्या घराच्या मागे असं आहे बघा, इकडं मस्त असं शेत वगैरे. तर इकडं बघा, इकडून मागून हे मागच्या साईडनं आपलं घरी असं दिसतंय. इकडून राऊंड असं कंपाऊंडर आहे बरं का आपल्या घराला. आपण कंपाऊंडर मारून घेतलेलं आहे असं. इकडं काय पण येत असतंय रात्री. इकडं बघा शेत असं मस्तपैकी हिरवागार असं शेत इकडं टाकलेलं आहे. इकडं बघा, हे आमचे पप्पा. पप्पा, हे आपले पप्पा आहेत बरं का, नागेश सितारे, नागेश मारुती सितारे यांचं नाव आहे आपल्या पप्पाचं. तर इकडं बघा, इकडं आमची मम्मी. तुम्हाला आपली मम्मी तर माहीत आहे, पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलेलंच आहे. आपल्या मम्मीसोबत सारखं आपण चेष्टा करत राहतो. मम्मी, तुमचं नाव सांगा बरं आपल्या ब्लॉगमध्ये जरा.
माझं नाव का?
आपल्या मम्मीचं नाव आहे पद्मावती नागेश सितारे. तर इकडं आपल्या बघा, हे माझा लहान भाऊ आहे विजय सितारे. तर आपल्या सरकारचं नाव, आपल्या सरकारचं तुम्हाला माहीतच आहे, नाव का सांगितलेलं नाही. तर इकडं बघा, हे आपली सरकार जेवण बनवावं लागले. तर आपली सरकारचं नाव आहे, एक सरकारचं नाव आहे लहान्यासारखे सरकारचं रुपाली सितारे, इकडे एका सरकारचं आहे मीनाक्षी सितारे नाव. तर मी तर माहीत आहे तुम्हाला, मी माझं नाव, तर माझं नाव आहे Kashinath Sitare. तर आपण काशीनाथ नागेश सितारे माझं नाव आहे. तर आपण टोटल 6 जण, आम्ही आमच्या फॅमिलीमध्ये फक्त 6 जण जाऊ, कारण की आमच्या फॅमिली सगळेजण, फॅमिली म्हणजे आजी आजोबा काका चुलता वगैरे सगळे जण आहेत तिकडं गावाकडे सोलापूरच्या साईडला. तर इकडे बघू शकता, हे आपलं घर असं आहे बाहेरनं, बाहेर इकडं माल वगैरे ठेवतो आपण. तर मित्रांनो आजचा आपला आपण आपलं आज घर सगळं तुम्हाला घर वगैरे सगळं दाखवलं. तर इकडे बघू शकता आपलं घर असं, इकडं फॅन वगैरे सगळं असं, म्हणजे साधं सिंपल, काय एवढं आपण VIP तसं काय आपण गरीब आहे मित्रांनो, एवढंच आपण हे असंच राहतो आपण. घरात अजून एक मेंबर आहे बरं का, तुम्हाला दाखवतो आता मेंबर ते. इकडं बघा हे मेंबर हे आहे आपल्या घरात. बघा शेपटी वरती करून चालले ते, काय काय नुसतं जेवायला पाहिजे त्याला, कधी पण नुसतं जेवायलाच मागत असते ती.
हे बघा, आपल्या घरी एवढं एवढं आम्ही आमची फॅमिली बरं का इथं राहायची. सगळं फॅमिली आपली गावाकडे असते, चुलते वगैरे सगळं, आपले आजी आजोबा अजून लय जण आहेत, पण आपण तिकडं काय जास्त करून जात नाही. आपलं इकडंच, आपण इकडंच राहतो, कारण की आमचं बिझनेस वगैरे जे आमचं काय फोटो वगैरे धंदा इकडं चालतं आमचं. तर आपलं बिझनेस पण तुम्हाला माहिती आहे, आता बघितलं असेल आपलं दुकान कशाचं आहे, काय आपण काय करतो. आपली जत्रेमध्ये असं दुकान वगैरे आपण लावतो बरं का. असं आमचं दुकान असं प्रॉपर एका जागी दुकान असते, पण आता आम्ही असं जत्रेमध्ये करतो. तर काय आता तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, आपण आता 2 दिवसांनी एक 7-8 दिवसाचा जत्रा आहे बरं का. 7-8 दिवस तिकडे जाणार आहे. आता आपल्याला आता परत आपल्या गाडीत आपण काल ते जत्रेला गेलतो का, ते सगळं गाडीतला माल काढायचा आहे आणि परत काढून आपल्याला दुसरं सगळं सगळं एकदम प्रॉपर माल भरायचा आहे टोटल. म्हणजे पहिलं भरायचं नाही बरं का, आपल्याला थोडंसं माल कमी पडलेलं, मग तेच आता आपल्या पप्पांनी ट्रान्सपोर्टवरून माल वगैरे मागवलेले, तेच माल आता उद्या सकाळी जाऊन माल आणणार आहेत. त्या म्हणून आपल्याला आता परत गाडी खाली करावं लागेल. तर आता गाडी वगैरे खाली करून परत आपल्या पप्पा उद्या सकाळी जाणार आहे माल आणायला. परत माल वगैरे आल्यावर सगळं टोटल परत आपण जाणार आहे दुसऱ्या 13 तारखेला जाणार आहे जत्रेला. म्हणजे 7-8 दिवस आता बाहेर जाणार आहे, मोठी जत्रा आहे बरं का ते. ती तसं ती जत्रा चालते तसं कंटिन्यू 10-12 दिवस कंटिन्यू चालते. तर आपल्याला थोडंफार घरी काम असल्यामुळं आपल्याला काय लवकर यायचं ते जत्रा करून. तुम्हाला माहीत आहे आज आपल्या सरकारचं लग्न वगैरे दोन्ही दोन्ही सरकारचं, त्यामुळं जरा काम आहे वगैरे घरी, त्या कामासाठी परत आपल्याला लवकर यायचं जत्राला. तर आता गाडी तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही नुसतं काय गाडीतलं सारखं माल काढते भरते, तेच व्हिडिओ अपलोड करते, ह्याला काय दुसरं काम नाही, ते नाही ते, तसं काय ना मित्रांनो. तर आपण काय आपल्याला तसं करावंच लागेल, कारण की आपल्या गाडीत माल टाकायचा असतंय का भरायचं असतंय. कधी कधी जत्रा नसल्यावर परत आपल्याला गाडी दुसऱ्या कामाला पण लागत असते, म्हणजे करावंच लागतं. तुम्हाला असं वाटत असेल की बाबा हे नुसतं व्हिडिओ गाडीतलं काढते माल, घरातल्या घरातल्या घरा व्हिडिओ काढताय, काय का फिरत नाही, तसं असं जे तुम्हाला आवडत नसेल आपले ब्लॉग बघायला, तसं काय ना मित्रांनो, तुम्हाला आपले ब्लॉग बघायला आवडत नसेल तर स्किप करू शकता. तर काय आता आपल्या सरकारचा फोन आला बरं का, तिला घ्यायला जायचं आहे. आपल्या पप्पाला फोन आला तर मग काय आता तिला घ्यायला जायचं. आपल्याला गाडीतला आता माल मोकळा करायचा होता बरं का, पण आता तिचा फोन आला, मग पहिलं तिला घेऊन यायचं आणि परत आपण गाडीतला माल मोकळा करायचा आहे. तर चला मग घरात आता सगळेजण चिडवणार झाले बघा. पप्पा कसं काय चिडवायला लागले बघा.
पाणी दे रे काशा.
चला मग आता आपल्या सरकारला घेऊन येऊ आणि परत येऊन गाडीतला माल मोकळा करू आपण फटाफट. आपल्या सरकारला इकडे घेऊन आलो बघा, आणि चला फटाफट आता आपल्या गाडीतला माल मोकळा करू. हे बघा, नुसतं आम्ही जसं काय नोकर सारखं झालो, नुसतं सकाळी त्याला आणून सोडायचं आणि परत घेऊन यायचं. इकडं बघा, आणि नाही गेलो तर इकडं चालू होतंय रामान.
करावं लागतं घरी म्हणल्यावर.
हा, करावं लागतंय.
लोकांचं दुसऱ्याचं करतो का?
हा, दुसऱ्याचं नाही करत, पण काय रोज रोज सारखं सारखं.
कुणाला तर मोलकरणाला आणून ठेव मग.
हा.
कामगारवाल्याला आणून ठेव मग घरी.
कुणाला आणून ठेवायचं?
दुसऱ्याला कुणाला तर आण ना कामगारवाला.
लग्न करून टाक माझं.
लग्न करून आणल्यावर काय बायको लावता का?
लग्न करून टाक म्हणलं, मग काम घरी नाही ते आपल्या घरी.
हा.
हा.
तुला होत नाही का?
हा.
तू कशाला घरी?
मला काय लागत नाही.
गडी माणूस कशाला?
तर जाऊ द्या मग मित्रांनो, तर आपण गाडीतलं माल मोकळा करू. तर आपली मम्मी तसं ओरडते, मी पण मम्मी सोबत चेष्टा करतो. तर जाऊ द्या. काय आता गाडीतलं माल उतरणार होतो बरं का, गाडी वळवून वळून लावणार होतो, तोपर्यंत आपल्या मम्मी म्हणली काय गाडीतलं माल उद्या सकाळी सकाळी काढ, आता काय काढायची गरज नाही. तर मम्मी म्हणली म्हणून आता सकाळीच काढतो. मग आता आता गाडी तसंच राहू दे बाहेर. तर पप्पा काय आपल्या गाडीत पण एवढं काय माल नव्हतं, तर सकाळीच काढतो आता. मम्मी इकडे बघा, मम्मी आता जेवण बनवायला लागली. मम्मी कशासाठी म्हणली गाडी सकाळीच काढ म्हणून?
आता दुपारी झाले, आता नको.
दुपारी काय जातात का कोण दुपारी असतो?
नाही, सकाळी सकाळी बिना आंघोळीच्या का माल सगळा उतरून नंतर आंघोळ काय केलं तर चालतं.
तर आता ऐकलं का? तर चला मग उद्याच गाडीतला माल सगळं खाली खाली करतो आता.
तिला बोलूच आहे की.
तर काय आपल्या पप्पा पण काय बोलत नाही बरं का ब्लॉग मध्ये. तर इकडे बघा, मस्त टीव्ही बघत बसले सगळेजण दुपारी. इकडे सरकार आज काय रविवार आहे म्हणून बाबल्या पण काय शाळेला गेला नाही. तर इकडे बघा मम्मीला काय आपलं सरकार बघा, सरकार आपली पप्पा मेहंदीचा क्लास रिझल्ट आले म्हणून ती दाखवायला लागली, म्हणजे चांगलं मेहंदी काढायला शिकली म्हणून. इकडे बघा, दाखव. तर गाईज बघा, इकडे मेहंदी आपली सरकारचं काढलेली दिसतंय का तुम्हाला? चांगलं शिकलेली बघा. दुपारच्या नंतर सगळेजण जेवण करून झोपले होते बरं का घरी. तर तुम्हाला दाखवतो आता मम्मी ती झोपली बरं का इकडं बाहेर चादर ओढून, आणि त्या थंडी वाजा लागली. तिकडं पप्पा पण झोपले होते बरं का, आताशी कुठलं. <laughs> मित्रांनो, मम्मीचं तोंड बघा एकच झालंय. इकडे पप्पा बघा, पप्पा उठून तोंड बांधून फ्रेश, तोंड पण धुतलं नाही अजून.
तोंड धुवायचं आता.
दोघांचं तोंड बघा एकच झालं. इकडे चादर घेऊन झोपले. कसं आहे, मस्त दुपारी दाबून जेवलेत बरं का. आणि काल तिकडे जत्राला पण गेले, तिथं पण थकून आलते. मम्मीला विचारू आपण झोप कसं झाले. मम्मी काय झोप कसं झालं? जरा तोंड बघा मित्रांनो, तोंड कसं झालेलं आहे.
कसं झालं, काय झालं तोंडाला सुजलं का?
तोंड सुजल्यावानी झालंय तिचे कधी काय आधी मध्ये पण तब्येत जरा खराब असते बरं का. पण जरा पैशाचा अडचण असल्यामुळं पण आपण पण काय करू शकत नाही. पण करू सगळं एकदाच. मम्मीचं पण दवाखान्याला वगैरे जरा तब्येतीचा हात वगैरे दुखतंय.
एकदाच सगळं वर जाताना करते.
तसं बोल नको ना मम्मी, तसं बोल नको.
एकदाच इलाज मग तेव्हाच होतं मग.
तसं बोल नको.
आता थोडा थोडा असताना इलाज होत नाही.
तर मित्रांनो इकडं बघा कसं झालं
एकदम जास्त झाल्यावरच इलाज होतो.
तसं बोल नको ना. तर मित्रांनो काय, तर चला आता आपण पण तोंड वगैरे धुवून मस्त फ्रेश होऊ. आज काय आपण गाडीतला माल काय उतरला नाही, उद्याच उतरणार आहे मम्मीला म्हणलं. तर मी काय झोपलो नव्हतो बरं का. व्हिडिओ म्हणजे जरा यूट्यूबमध्ये आपल्या माहितीबद्दल थोडंफार काय तर बघत होतो मी पण. तर इकडं बघा, तर इकडं आपली सरकार पण झोपले तिकडं आतमध्ये. हे एक सरकार आहे बरं का, आताशी गुतली ती पण. सगळेजण म्हणजे दुपारी कसं आहे माहिती आहे का, दुपारी जर जेवण बिवण केलं का नाही मस्त जरा झोप येते, झोपतं सगळेजण. आणि सकाळपासून काय कामं वगैरे केले असतात ना, म्हणजे आम्हाला इथं कसं आहे माहिती आहे का, आमचं एकटंच घर आहे, आमच्या आजूबाजूला म्हणजे आमचे ते लोक कोणी नाही इथं, त्यामुळं असं करमत नाही काय नाही, म्हणजे निवांत झोप मारतं काय असं हे नाही. आपला ब्लॉग आजचा आवडला असेल तर लाईक करून जावा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून जावा मित्रांनो. तर आपले व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही डेली बघत जावा. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपल्या मम्मीसोबत एंड होता. तर मम्मी बाय बाय बोल.
Bye bye.
<laughs> तर मित्रांनो बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.